नमस्कार, शासन GR YouTube channel सरांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताच्या घडीची सर्वात पुढे ब्रेकिंग न्यूज म्हणजे अखेर राज्य सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांना महागाई भत्ता 53%. त्या संदर्भात व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सविस्तरपणे पाहणार. चला सुरू करूया. जम्मू काश्मीरमधील सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांसाठी एक आनंदाची बातमी आहे. राज्य सरकारी मंत्रिमंडळाच्या मंजुरीनंतर महागाई भत्ता आणि सवलत वाढविण्याचे आदेश जारी केले आहे. नवीन दर हे जुलै 2024 पासून लागू होतील. वित्त विभागाच्या आदेशानुसार जम्मू आणि काश्मीर सरकारने सातवा वेतन आयोगाच्या शिफारसीनुसार सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकाच्या महागाई भत्त्यात 3% वाढ केली आहे. त्यानंतर DA 50%हून 53% वाढ झाली आहे. वाढीव महागाई भत्ता 1 जुलै 2024 पासून लागू होईल. अशा परिस्थितीत जुलै ते जानेवारीपर्यंतची थकबाकीही दिली जाईल. वित्त विभागाच्या आदेशात असे म्हटले आहे की जुलै ते डिसेंबर 2024 मधील अतिरिक्त DA हप्त्याची थकबाकी फेब्रुवारी 2025 मध्ये दिली जाईल आणि वाढीव DA जानेवारी 2025च्या मासिक पगारात देखील समाविष्ट केला जाईल. निवृत्त वेतनधारक आणि कुटुंब निवृत्त वेतनधारकासाठी DA त्यांच्या मूळ पेन्शन किंवा मूळ कौटुंबिक निवृत्त वेतनाच्या 53% पर्यंत सुधारित करण्यात आला आहे. पेन्शनधारक आणि कौटुंबिक निवृत्त वेतनधारकाची जुलै ते डिसेंबर 2024 पर्यंतची देय रक्कम देखील फरवरी 2025 मध्ये दिली जाईल. सुधारित दर जानेवारी 2025 पासून निवृत्त वेतन आणि कौटुंबिक पेन्शनसह उपलब्ध असतील. तर अशा प्रकारे राज्य सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. तर हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी शासन GR YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.